अगदी छान लागतात खायला आणि झटपट पण होणार आहे, पौष्टिक पण आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून भाज्यासुद्धा, गाजर वगैरे सुद्धा याच्यात किसून ॲड करू शकता. क्षितिजा Art With Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी कुकिंगचा व्हिडिओ बनवते आहे, कारण की मी आत्ताच ऑफिसवरून आलेले आहे आणि जेवणासाठी मी आता झटपट काय होईल तर ह्यासाठी एक रेसिपी दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकताय वॉचमध्ये 9:30 वाजून गेलेले आहेत. तर झटपट आणि हेल्दी अशी काय डिश होईल तर ते मी बनवत आहे, तर तुम्हाला दाखवते. जे कोणी वर्किंग वुमन असेल त्यांच्यासाठी अगदी फायदेशीर आहे. तर तुम्ही नक्की पहा ही रेसिपी आणि नवीन असाल माझ्या चॅनेलवरती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर मी इथे किचनमध्ये जाते. तर आता मी बनवायला घेते थालीपीठं. हेल्दी अशी डिश आहे तर बनवते. तर थालीपीठं बनवण्यासाठी मी इथे थोडंसं ज्वारीचं पीठ चाळून घेते पहिला. आणि ॲक्च्युली माझ्याकडे सर्व म्हणजे भाजणीचं पीठ नाही आहे, थालीपीठाचं रेडीमेड पीठ पण भेटतं ते नाही आहे. ते नसेल तर आपण कसं करू शकतो तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतलं आहे ज्वारीचं पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ मी ॲड करते. बनवते तर मी बेसन पीठ पण घेतलं आहे 2 चमचे, ते सुद्धा आपण चाळून घेऊया. सगळंच पीठ आपण चाळून घेऊया. थोडंसं तांदळाचं पीठ पण घेतलं आहे. ठीक आहे, इथे मी सर्व पीठं चाळून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता ह्याच्यामध्ये मी ओवा, जिरं आणि हळद असं ॲड करणार आहे. ओवा, जिरं, हळद, त्यानंतर थोडं मीठ, मीठ तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर मी इथे कांदा कोथिंबीर कापून घेतलेली आहे भरपूर सारी, ती आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. आणि आता थंडीचा सीझन आहे तर ह्या भाकरी, तिखट भाकरी अगदी छान लागतात खायला आणि झटपट पण होणार आहे, पौष्टिक पण आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून भाज्यासुद्धा, गाजर वगैरे सुद्धा ह्याच्यात किसून ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये मी धना पावडर टाकते, थोडी लाल मिरची पावडर, मी जिंजर गार्लिकची पेस्ट, रेडीमेड पेस्टच टाकते. थोडे सफेद तीळ आहेत तर सफेद तीळ यामध्ये टाकायचे आहेत भरपूर सारे. ठीक आहे, आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊयात. हे सर्व आपण एकजीव करून घेऊयात पहिला.
थोडं थोडं पाणी घेऊन हे मळून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता एवढं पीठ आपण थोडं थोडं करून घेतलं आहे भरपूर सारे पीठ, पण एवढं सारं पीठ मळून झालेलं आहे. त्याच्या भरपूर सारे थालीपीठं होतील. तर आपण आता थालीपीठं बनवायला घेऊयात. आता मी इथे तवा तापवायला ठेवलेला आहे आणि आता हे पीठ मी थोडं थोडं करून घेणार आहे. इथे ओला रुमाल घेतलेला आहे आणि थोडंसं हाताला पाणी लावून आणि ह्याला असे होल करायचे जेणेकरून थालीपीठ चांगले शिजेल. हे अशा पद्धतीचं करायचं. ठीक आहे. हे असं हातात घेऊन पलटी करायचं. पुन्हा दुसरं करायचं. थोडंसं तेल सोडूया शिजण्यासाठी. चांगला दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता हा झालेला आहे, मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मी दुसरं थालीपीठ टाकते. ह्याच्यावर पण तेल सोडून घेऊया.
तर आता इथे तुम्ही पाहू शकताय, मी इथे दही नाही तर सॉस बरोबर तुम्ही ह्याला खाऊ शकता. अशी गरमागरम थालीपीठं छान बनवून रेडी झालेली आहे, छान भाजून झालेली आहे आणि अशी गरमागरम खायला झटपट होणारी अशी डिश आहे, पौष्टिक आहे आणि जास्त काही वेळ नाही लागत आणि थंडीत तर अगदी उत्तम आहे. मल्टीग्रेन आट्याची आहे आणि आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं भाजणीचं पीठ नसताना, तिखट भाकरीचं पीठ नसताना पण हे आपण घरच्या घरी सगळ्या पिठांचे मिळून आपण असे भाकरी, तिखट भाकरी, थालीपीठं करू शकतो. तर तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.